नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. अनेक शाळा, महाविद्यालय आणि खाजगी क्लासमध्ये विद्यार्थ्यांवर लैंगिक अत्याचाराच्या घटना समोर येत आहेत. यातच भर म्हणजे आता शाळेतील एका शिक्षकानं चक्क तुझं कुणाशी लफडं आहे का असा प्रश्न आठवीच्या विद्यार्थिनीला विचारलाय. एवढंच नाही तर वर्गातील मुलांना मुलींना प्रपोज कसं करायचं हे सुद्धा शिकवलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही घटना शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुणे शहरात घडली आहे. घरानंतर सगळ्यात जास्त वेळ मुलं ही शाळेत असतात, मात्र या शाळेमध्ये मुलं अजिबातही सुरक्षित नाहीत. शाळेतील शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांकडून विद्यार्थ्यांवर अत्याचार केल्याच्या घटना ताज्या असतानाच पुण्यातील शाळेत अजब प्रकार घडला आहे. प्रेम कसं करायचं, मुलींना प्रपोज कसं करायचं, मुलींना कोणते गिफ्ट दिल्यावर मुली पटतात याचं शिक्षण एका शिक्षकानं चक्क आठवीच्या विद्यार्थ्यांना दिलंय. त्याचबरोबर या वर्गातील एका मुलीला उभं करून तुझा कोणी बॉयफ्रेंड आहे का, तुझं कोणाशी लफडं आहे का असा प्रश्न विचारलाय. या प्रकारानंतर मुलीच्या मनात लज्जा उत्पन्न झाली आणि त्यामुळे मुलीनं तिच्या कुटुंबियांना या शिक्षकाबद्दल माहिती दिली. वर्गातील आणखी दोन मुलांनी देखील शिक्षकाचा हा पराक्रम सांगितलाय. मिळालेल्या माहितीनुसार हा शिक्षक शाळेत मंगेश भाऊ या नावानं ओळखला जातो. त्याच्याच विरोधात आज चंदननगर पोलीस ठाण्यात मुलीच्या कुटुंबियांकडून तक्रार दाखल करण्यात आली.
वो स्कूल है, स्कूल में है ना, मेरे लड़की को पूछ रहे कि तेरा बॉयफ्रेंड है क्या, और तू बोले तो ये नहीं है प्रपोज कैसे करने का, और तेरा कुछ है क्या, तेरा बॉयफ्रेंड है, ऐसा हाथ करके दिखाते, चॉकलेट देने का, प्रपोज करने का, ऐसी ऐसी बात करते वो नहीं क्या.
ऐसा कौन अ, सिखा रहा है?
हाँ,
ऐसा कौन सा सर सिखा रहा है?
वो कौन सा सर है भाई? मंगेश भाऊ.
क्या कर- क्या सिखाता है वो?
हाँ, मंगेश भाऊ बोलता है कि स्कूल में वो तेरा बॉयफ्रेंड है क्या, तेरा बॉयफ्रेंड है क्या. फिर अभी अ, लड़ लड़के को लड़की देखी तो दिल की धड़कन तेज होती, और उसको चॉकलेट देने का, प्रपोज करने का, कैसे करने का, ऐसी ये बात बोलता है वो.
कब हुआ?
परसों मंगलवार के दिन
और आपको कैसे समझा? आपको कैसे समझा?
मेरी लड़की ने मेरे को बताया आके, हाँ ऐसी ऐसी मम्मी मेरे को ऐसी ऐसी सर ने मेरे को पूछा खड़े रख के कि तेरा बॉयफ्रेंड है क्या, तेरा लफड़ा है क्या किसके साथ में, ऐसी ऐसी बात करो.
तो इसके बारे में उसने आपको बताया, उसके बाद आप अ, तकरार देने को आए, पर आपके साथ ऐसे और भी परिवार के सदस्य है, उनकी भी बेटियां है क्या, उनके साथ कोई संपर्क हुआ है ऐसा हुआ करके?
हाँ, मतलब हाँ, नहीं, पहले बोले तो उसकी है ना फ्रेंड, वो मेरे को बोली उसने नहीं क्या, हाँ ऐसा ऐसे वो सर ने बात की है।
कितने लड़कियां बोले?
और एक लड़की और एक लड़के ने बोला, बोलता हमारे घर के बाजू में उनका घर है, तो उनसे मैंने बात की, स्कूल में बात नहीं करी मैंने, खाली हमारे घर के बाजू में है वो, उनसे बात की.
पीडित विद्यार्थी ही केवळ आठवीच्या वर्गात शिकते. आठवीच्या वर्गात असूनही तिला शिक्षकाने जे काही प्रश्न विचारले त्यामुळे तिचा थरकाप उडालेला होता. तरी सुद्धा हिंमत दाखवत तिने हे सगळं घरी सांगितलं आणि त्यामुळेच आता या मंगेश भाऊ म्हणून हा जो कोणी शिक्षक आहे या शिक्षकावरती गुन्हा दाखल झालाय. खरं तर सगळेच पालक जे आहेत ते शाळांवरती, शिक्षकांवरती प्रचंड विश्वास ठेवून आपली मुलं त्यांच्याकडे शिकायला पाठवतात. मात्र हेच शिक्षक जर मुलांना मुली कशा पटवायच्या हे शाळेत शिकवणार असतील तर या शिक्षकांना मुलांचं भविष्य घडवायचंय की बिघडवायचंय हा एक प्रश्न निर्माण होतोय. त्याचबरोबर अशा पद्धतीने जर हा शिक्षक मुलांना असे प्रश्न विचारत असेल तर तो त्याच्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा मुलांशी अशा पद्धतीचं कुठलं गैरवर्तन करतो का, किंवा जर इतर विद्यार्थी अशा पद्धतीचं गैरवर्तन करत असतील तर त्यांना पाठबळ देतोय का, असे अनेक प्रश्न पालकांकडून उपस्थित केले जात आहेत. आणि याच सगळ्या मुद्द्यांवरती सध्या चंदननगर पोलीस जे आहेत ते तपास करत असलेले पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.